मी आता शेतात बसलेली आहे. तर मी आता ओव्या म्हणते जात्यावरल्या. आवडल्या तर शेअर करा, लाईक करा, सबस्क्राईब करा. अ, पावसा पाणी याचे दिवस आले तर चंडाळाचे, उभे शेतन उभे शेतन उभे शेत जोंधळ्याचे, दिवस आले तर चंडाळाचे, बाळ हरीचे मन माझ्या, उभे शेतन उभे शेतन उभे शेत जोंधळ्याचे. आव पावसा पाणी आन एन लाविली धुमाशाई, बाळ माझे न बाळ माझे न बाळ माझे वक्रतेल काही, हेन लाविली धुमशाई, आव रानाच्या पसारेला, बाळ माझे न बाळ माझे न बाळ माझे वक्रतेल काही. आव शेता भीमदी शेत वळखू येईना नंबर, लावा बांधाला लावा बांधाला व लावा बांधाला उंबेर, ओळखू येईना नंबर, माझ्या राजसा बाळा येनू, लावा बांधाला लावा बांधाला व बालावा बांधाला उंबेर. अव पावसा पाणी येन.
बरं माझ्या येन पड पड तू पाऊसा गरजू गरजू अर्ध्या राती.
प्रांशुला घे.
बैल आरजूबी बैल आरजूबी व बैल आरजूबी नाचे शेती. गरजू गरजू अर्ध्या राती एवढ्या राजसा बाळायचे. बैल आरजूबी बैल आरजूबी व बैल आरजूबी नाचे शेती. अव पावसा पाणी येन लाविण्या.
प्रांशुला घे.
अव शेताच्या कडीला अव धुऱ्याच्या कडीला बैल चरतो हार येण्या. करा मिरगाच्या करा मिरगाच्या व करा मिरगाच्या पेर येण्या. बैल चरतो हार येण्या माझ्या राजसा बाळा येनू. करा मिरगाच्या करा मिरगाच्या व करा मिरगाच्या पेर येण्या. धन्यवाद.